सर बाजूला. होय की बाजूला ग गंगे. अगे बकुळे, आमच्यांना बघितलं का कुठं?
होय, आताच गेलेत बघ.
आता गेले ती? कुठे गेले ती? बरं राहू दे, गेला असेल ढोसायला, बघती माझी मी. अय भाऊजी, आमच्यांना बघितलं का कुठं?
होय बघितलंय, गेलाय सुंदरीकडं.
काय पण बोलला का भाऊजी, जिभेला काय हाडबीड?
अहो खरंच की माझ्याकडनं पैसे घेऊन गेलाय तिला द्यायला.
असं वी, येऊ दे घरी, चांगलीच खरडपट्टी काढती. जावा तुम्ही आता.
लगा असं समाधान पाहिजे लगा, निवांत, कोणाचं काय घेणं देणं नाही, काय नाही. ते वादळ बी शांत घरात इथं येऊन बसायला भारी वाटते लगा.
होय जरा आहे सोड, झाडं बिड आहेत जरा, बरं वाटतंय तसं.
होयच की, खाऊन पिऊन कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही लागा. इथे येऊन निवांत दिले तर आणून संध्याकाळी जायचं बघ, काय घेणं देणं नाही काय नाही. आता घरात बी जाऊन नुसते घरातली किटकिट रे नुसतं ह्याहून त्याहून.
बर.
त्यामुळे हे बरं वाटतंय लागा निवांत.
हा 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 हा. बरं नाम्या, तुझी बायको आल्या बाबा.
हां. अरे ती कशाला आली इकडे?
जातो मी लगा बाबा.
तू का चाललास?
मग तुझी बायको आली तर माझ्या अवस्था कान टाव करून बाबा.
थांब रे, काय म्हणत नाही, काय तर काम असेल.
नको नको, जातो बाबा मी माझं मी.
अरे तू माझ्या बायकोला पडलं वाट का चुकतोस रे? ए, वय का एवढं नटून तुटून कुठं चालल्यास?
चाललंय मस्त ना, ते येता का?
असं जरा बोलत जाऊ नको, जरा मायानं बोलत जा की. एवढं तू माझी गुणाची बायको आहेस आणि तुला असं मरू देईन का मी?